नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करतोय, आता आंब्याचं सीझन चालू झालेलं आहे. आता आंबे भरपूर प्रमाणात बाजारात विकायला येते. तर आता आपण शिरा करणार आहोत, आंब्याचा रसाचा शिरा किंवा आंब्याचा शिरा. तर आपल्या शिराला अगदी मस्त आंब्याचा फ्लेवर भन्नाट असा येणार आहे. तुम्ही आता बघतच असाल, अगदी हलक्या हाताने मी चमच्याने हा शिरा जेव्हा घेतला आहे, अगदी मऊ लुसलुशीत, चवीला सुद्धा भन्नाट अशी टेस्ट आलेली आहे याला. तर हा शिरा आपल्याला कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर पहिल्यांदा एक पातेलं घेतलेलं आहे आणि एक भांडं कोणतं पण तुम्ही सेट करा. जेवढा तुम्हाला शिरा बनवायचा तर त्या भांड्याच्या मापाने आपण सर्व साहित्य घेणार आहोत. तर आता एक वाटी रव्याचा मी शिरा बनवणार आहे, त्यामुळे तीच वाटी घ्यायची सगळ्या वस्तू घेण्यासाठी. तर त्याच वाटीच्या मापाने आपण सव्वा वाटी त्या पातेल्यात पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये सव्वा वाटी दूध घातलेलं आहे. आता गॅसवरती दुसऱ्या शेगडीवरती हे दूध आणि पाणी मी गरम करायला ठेवलं आहे. आता दुसऱ्या शेगडीवरती आपण आता कढई तापायला ठेवली. कढई तापल्यानंतर एक वाटी रवा, बारीक रवा घेतलेला आहे या शिऱ्यासाठी, तो आता मंद गॅसवरती कोरडाच भाजून घ्यायचा. आपण आता कोरडा का भाजतोय? अगदी कोरडा जर हा रवा भाजला तर मस्त असा एक एक दाणा छान असा फुलला जातो आणि मस्त हा भाजला जातो. तर एक ते दोन मिनिटभर मंद गॅसवरती रवा हा कोरडा भाजायचा. आता नंतर त्याच वाटीच्या मापाने आपण अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी आपण साजूक तूप घेतल्यानंतर थोडीशी एक ते दोन चमचे आपण वाटीमध्ये थोडंसं उरवून घेतलं आहे, बाकीचं सगळं तूप त्यामध्ये रव्यामध्ये आपण टाकलं आहे. आता मंद गॅसवरती अगदी सुगंध येईपर्यंत हा आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा. आता रवा भाजताना तुम्ही कसा भाजायचा, घरात रव्याचा सुगंध पण आला पाहिजे आणि जास्त खमंग पण नाही भाजायचा, कडक पण भाजायचा नाही, कारण त्यामध्ये आपण कडक जर भाजला किंवा खमंग भाजला, जास्त लाल जर केला तर आपण दूध पाणी वगैरे घालतो तर ते शोषलं जाणार नाही आणि आपला जो शिरा आहे तो थोडासा कडक किंवा दांडरलेला असा होईल किंवा मग घास बसल्यासारखा असा होईल. त्यामुळे भाजताना कच्चाही नाही राहिला पाहिजे आणि जास्त अगदी खमंग किंवा लालसर पण नाही भाजायचा. तर आता बघू शकताय मंद गॅसवरती आपण आता हा शिरा भाजतोय. हलकासा रंग बदलायला लागलाय आणि आता रवा भाजताना आपल्याला थोडासा असा हलका लागतो. हे बघा, अशा पद्धतीने थोडासा हलका पण लागतो आणि आता हा जरासा पातळसर दिसतो. रवा भाजताना आपलं हे तूप जे आहे ते रव्याने सोडलेलं आहे, त्यामुळे पातळसर दिसतं. तर अशा पद्धतीने आपण हा रवा भाजला पाहिजे. आता आपण रवा भाजतोय तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवरती हे पाणी आणि दूध बरोबर उकळलं जातं. आता हे दोन्हीही गरम असतानाच आपण आता रव्यामध्ये हे दूध आणि पाणी जे आहे ते थोडं थोडं करून आपण त्यामध्ये टाकायचं आहे. एकदम टाकायचं नाही, कारण हा आपल्या हाताला वाफ येण्याची शक्यता असते. तर थोडं थोडं करून आपण हे दूध आणि पाणी ह्या रव्यामध्ये मिक्स करायचं आहे. पण तुम्ही एक लक्षात ठेवा, रवा आणि हे दूध आणि पाणी हे दोन्हीही गरम हवं.
एकही त्यातलं गार नको किंवा थंड नको, त्यामुळे मग रवा हा दूध पाणी शोषलं जात नाही आणि आपला शिरा चांगला होणार नाही. दोन्ही गरम असलं की लगेच हा रवा जो आहे तो दूध आणि पाणी लगेच शोषून घेतो. आणि आता आपण जे दूध आणि पाणी टाकले तर पहिल्यांदा आपल्याला पातळसर वाटतं आणि नंतर आपण हलवून हलवून जेव्हा घेतो तर त्यानंतर आपल्याला हे घट्टसर वाटायला सुरुवात होते. तर बघा आता हळूहळू करून रव्याने हे दूध आणि पाणी चांगलं शोषून घेतलेलं आहे आणि आता आपला हा जो शिरा आहे बघा दाटसर दिसतोय, म्हणजे पूर्णतः घट्ट झालेला आहे. तर अजून आता यामध्ये आपण आंब्याचा रससुद्धा घालायचा बाकी राहिलेला आहे. तर आता हा जो शिरा आहे आपण सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध का घेतलं आहे, जवळपास एकाच वाटीचं प्रमाण असतं, पण जो आपण जेव्हा शिरा बनवतो तर खाताना आपल्याला करताना मऊ वाटतो, पण खाताना जेव्हा थंड होतो किंवा थोडासा कोमट होतो त्यावेळेस ग-, घास बसण्याची शक्यता असते किंवा घास बसल्यासारखा वाटतो. तसं वाटू नये, अगदी मऊसूद तोंडात टाकताच विरघळेल असा जर बनवायचा असेल तर आपण आता हे दूध आणि पाणी सव्वा वाटीचं माप घ्या. आता त्यामध्ये आपण टाकलेलं आहे
पाऊण वाटी साखर आणि चिमूटभर मीठ.
पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. अंदाज घेत घेत आपण आता ही साखर टाकायची, कारण आपला अजून आंब्याचा रस बाकी आहे. आंब्याचा रस जर जास्त गोड असेल तर साखर एवढंच प्रमाण आपल्याला भास होतं. तर आता ही साखर टाकल्यानंतर पुन्हा हा जो शिरा आहे पातळ होतो आणि पुन्हा नंतर घट्ट व्हायला सुरुवात होते. तर अशाच पद्धतीने आपण आता साखर टाकल्यानंतर हलवून घेतलं आहे आणि आता त्यावरती दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. आता दोन मिनिटभर आपण हे शिऱ्यावरती झाकण ठेवलेलं होतं. आता बघा आपण पुन्हा हलवून बघूयात. आता चांगला घट्टसर हा शिरा बनलेला आहे, अगदी मस्त एक एक दाणा छान असा फुललेला आहे. आपण जे दूध आणि पाणी वगैरे टाकलेलं आहे ते त्यामध्ये चांगलं मिक्स झालं आहे. आता मी टेस्ट करून पाहिली तर हा जो शिरा आहे थोडासा मला फिक्का वाटला आहे, पण आता त्यामध्ये आपण काय करणार आहोत, आंब्याचा रस घालायचा आहे. तर आंब्याचा रसाची जी प्रोसेस आहे तर यापूर्वी मी हा आंब्याच्या रसाचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, तर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता, पण तरी पण मी सांगते तुम्हाला. तर आंबा जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा, कापून घ्यायचा, त्याचा सगळा गर काढून घ्यायचा, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आणि हा घट्टसर जो रस आहे तो हा एक वाटी मी रस घेतलेला आहे तो यामध्ये टाकला आहे. त्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही किंवा साखरही घातलेली नाही. आता हा जो आंब्याचा रस टाकल्यानंतर आपण हा या शिऱ्याची थोडीशी टेस्ट बघायची, तर ते टाकूनसुद्धा जर आपल्याला फिक्का वाटला तर तुम्ही साखर अजून त्यामध्ये वाढवू शकता. तर आता मी पण टेस्ट करून पाहते तर मला फिक्का वाटतोच आहे. आपण त्यामध्ये पुन्हा आपण साखर टाकूयात.
तर बघा आता सगळं आंब्याचा रस घातल्यानंतर कलरसुद्धा बघा त्याचा इतका मस्त आला आहे. आता आज सगळ्यांना जर आंब्याचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा वेलदोडे पावडर वगैरे काहीही घालण्याची श-, गरज नाही. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलदोडे पावडर घालू शकता, केशर घालू शक-, शकता. तर आता असंच हलवून घेऊन हा बघा पहिल्यांदा जरासा पातळ वाटला आणि आता नंतर पुन्हा दाटसर झालेला आहे. आता हा फिक्का जो वाटला आहे तर मी अजून थोडीशी पाववाटी साखर त्यामध्ये घातलेली आहे. म्हणजेच अगदी प्रमाण अगदी योग्य झालं आहे, कारण पूर्ण आता या, अ, शिऱ्यासाठी आपण एक वाटी साखर वापरलेली आहे. तर कितीही आंबा जरी गोड असला तरी साखरेसारखा एवढा गोड नसतो, त्यामुळे साखरेचं प्रमाण जवळपास एक वाटी घ्या आणि जास्त गोड आवडत नसेल तर थोडंफार कमी जास्त करू शकता. तर आता साखर टाकल्यानंतर पुन्हा हा जो शिरा आहे थोडासा पातळसर दिसतोय, त्यामुळे जरासं हलवून घेऊन तुम्ही थोडासा घट्टसर करू शकता. पण आता सध्या जो तुम्हाला पातळ वाटतोय तो नंतर जेव्हा थंड होईल तेव्हा पुन्हा हा घट्ट वाटतो, पण मऊसूत अगदी तोंडात टाकताच विरघळेल असा आपला हा शिरा तयार होतो. तर आता आपण त्यामध्ये घालणार आहोत जे वा-, आपण वाटीमध्ये थोडंसं तूप उरवून ठेवलेलं होतं ते तूप. आता हे तूप शेवट टाकल्यामुळे काय होतं, ह्यात र-, शिऱ्याला जी चकाकी पण येते आणि अगदी तुपाचा जो साजूक तुपाचा जो फ्लेवर आहे तो एकदम छान येतो. अगदी शेवट टाकायचं हे तूप आणि मस्त असं मिक्स करायचं आहे. तर बघा याचा रंग पण खूप छान आणि साजूक तूप शेवट टाकल्यामुळे सुद्धा आणि आंब्याचा जो फ्लेवर आहे या शिऱ्याला खूप मस्त येतो. तर या अक्षय तृतीयेला नक्की तुम्ही हा ट्राय करून पहा. जे कोणी आंब्याचा रस किंवा पुरणपोळी करत नाही तर तुम्ही हा शिरा नक्कीच करू शकता आणि याची टेस्ट पण पाहू शकता. तर बघा आता आपला हा शिरा एकदम मस्त खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता सध्या तुम्हाला थोडासा पातळ वाटत असेल पण नंतर थोड्या वेळाने अगदी दाटसर होतो आणि घास बसत नाही, म्हणजे जास्त पातळही नाही किंवा जास्त असा घट्टसरसुद्धा नाही. तर असाच हा शिरा जो आहे तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि कसा झाला मला कमेंट करून पण सांगा. तर बघा आता थोड्या वेळ आपण आता हा शिरा जो आहे छान असा शिजवून घेतला आहे, परतून घेतलेला आहे. तर आता तयार झाला आहे. तर आता एका वाटीला मी थोडासा तुपाचा हात लावला आहे. आता आपण काढून घेऊया, त्याची मूठ पाडून घेऊया. तर एका प्लेटमध्ये आता मी याची मूठ पाडून घेते. तर बघा मस्त असा हा छान आपला शिरा तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर इतर वेळेस आंब्याचा सीझन जेव्हा चालू आहे त्यावेळेस आपण वेगवेगळे आंब्याचे पदार्थ करतो, तसाच हा शिरासुद्धा तुम्ही करून पहा. तर वेगवेगळ्या फळांचा आपण केलेला आहे, आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आज आपण आंब्याचा शिरा हा केलेला आहे. तर त्यावेळेस डेकोरेशनसाठी त्यावेळेस त्यावर आपण आता बदाम बदाम ठेवलेला आहे.
आता तुम्ही पाहू शकताय अगदी चमच्याने सुद्धा आपण हलक्या हाताने घेतला तरी अगदी मस्त मऊ लुसलुशीत एक एक दाणा अगदी तोंडात टाकताच अगदी विरघळून जातो, इतका मस्त असा हा शिरा बनतो. रंगाने टेस्टसुद्धा खूप छान होते. तर हा शिरा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे दररोज व्हिडिओ जे अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि नोटिफिकेशन आलं की तुम्हाला आपले व्हिडिओ जे आहेत ते सर्वात पहिल्यांदा पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.